संत एकनाथ महाराज हे महाराष्ट्रातील थोर संतकवी, भागवत धर्माचे पुरस्कर्ते आणि समाजसुधारक होते. ते 1533 मध्ये पैठण या पवित्र नगरीत जन्मले. त्यांचा जन्म देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुळात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सूर्यनारायण होते. एकनाथ महाराज यांचे बालपण अतिशय दुःखमय गेले. त्यांच्या आई-वडिलांचे निधन लहानपणीच झाले आणि त्यांचे पालनपोषण त्यांच्या आजोबांनी केले. त्यांना आध्यात्मिक शिक्षणाचे बीज त्यांच्या गुरु संत जनार्दन स्वामींकडून मिळाले. त्यांनी एकनाथ महाराजांना 12 वर्षे कठोर साधना करून भगवंताची भक्ती शिकवली. एकनाथ महाराज हे संत ज्ञानेश्वर व संत नामदेव यांच्या परंपरेतील संत होते. एकनाथ महाराजांनी आपल्या लेखणीतून समाजात समतेचा, सहिष्णुतेचा आणि प्रेमाचा संदेश दिला. त्यांनी एकनाथी भागवत हे महान ग्रंथ लेखन केलं, ज्यात त्यांनी श्रीकृष्ण चरित्र, भक्तिमार्ग आणि धर्माचा सार मांडला आहे. या ग्रंथाचे 18,000 ओव्या आहेत. हे भागवत सामान्य जनतेला समजेल अशा मराठी भाषेत लिहिले गेले. त्यांनी रचलेल्या भारुडांमधून त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद, दांभिकता यांचा निषेध केला. त्यांच्या साहित्याची शैली सरळ, साधी आणि प्रभावी होती. त्यांनी जाणता राजा या उपाधीने ओळखल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याही काळात समाज सुधारण्यासाठी कार्य केले. एकनाथ महाराजांनी आपल्या कृतीतूनही समाज सुधारणेचा आदर्श घालून दिला. त्यांनी अस्पृश्यतेचा निषेध करून शुद्ध मनाच्या व्यक्तीला आपण आपल्या घरात प्रवेश दिला. त्यांच्या या कृतीने समाजात एक नवा विचारप्रवाह निर्माण झाला. त्यांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी वारकरी संप्रदायाला बळकटी दिली. त्यांनी पंढरपूरच्या विठोबा भक्तीला नवे वळण दिले. त्यांनी ज्या भक्तीचा प्रचार केला ती केवळ कर्मकांड नव्हे, तर त्यामध्ये आत्मिक शुद्धता, मानवतेची भावना आणि सेवा यांचा समावेश होता. संत एकनाथ महाराज यांचे कार्य इतके व्यापक होते की त्यांना लोकसंत म्हणूनही संबोधले जाते. त्यांनी मानवजातीसाठी आणि विशेषतः समाजातील दुर्बल घटकांसाठी जो प्रकाशपुंज निर्माण केला तो आजही प्रेरणादायी आहे. संत एकनाथ महाराजांचे निधन 1599 मध्ये झाले, परंतु त्यांची शिकवण, त्यांची साहित्यसंपदा आणि त्यांची सामाजिक भावना आजही आपल्या जीवनात मार्गदर्शक ठरते.